हात करायला नाही हो.
बघताच तोंडाला पाणी सुटतंय ओंकार म्हणतोय. <laughs>
हे बघा ही मटन बी कलर बी बघा आणि हे बघा ही भाजी बी बघा कशी आहे. हे बघा पाण्यागत आहे का भाजी, कशी आटरून गटमुट आहे. हे बघा ढवळून दाखवतो पूर्ण, काय ह्यातला कटकुट ढवळला म्हणून पळून जात नाही बघा. याला लागतो प्युअर आपला मुटका मसाला, तवा बनते त्या अशा इरसाल भाज्या.
कशी आहे भाजी?
नाद करते काय माझ्या मुटक्या मसाल्याचा. मॅडम न कसा ठेका लावलाय निसता.
कशाचा ठेका आहे तवा?
या बघा चूल पेटवली निसती बसली आहे.
काय चूल पेटवली पण वारं मुलकाचं सुटलं या.
मग कसा चुली उभेत करायचा?
कसं करायचा नेमका, कशाचा बेत करायचा?
अहो आज प्युअर बोकडाचं मटण आणलंय की राव.
बोकडाचं मटण आणलंय, नुसतं बोकडाचं मटण आणलं नाही तर वजडी पण आणली बहिणीनं, आणि ती बनवायचं आहे आता चुलीवर. वारं सुटू नाही तर पाऊस येऊ, चुलीवर बनवूनच खायचं आहे आज, आणि ते पण त्यांच्या हातानं त्यांची त्यांनाच. तर बघूया चला कसं बनवते ते कसं नाही.
चला
ह्यांनी हो का, ह्यांनी सगळं हळद मीठ आतनच टाकून आणलंय. इकडं हाय वजडी आणि इकडं ठेवलं दाजींनी बघुलं. होय
हम्म
आता कसं कसं करायचं आहे नेमकं, कसं कसं नाही कुणान ठेवाय. आ
मिक्स करायचं आहे, कारण आज जिथनं आपण मटण आणलंय त्यात वाटा पद्धत नव्हती, वजडी होती साईडला.
बर बर
त्यामुळं आज काय केलंय, वजडी स्पेशल पाव किलो आणली, एक किलो मटण आणलंय
बर. तर हो का इथं वजडी स्पेशल दोन घेतलंय, इथं मटण ठेवलंय, हळद मीठ लावायचं, इथं भगुलं चुलीवर गेलंय.
आणि धुवून घेतलंय बरं काही.
यार किती दांडग बघा की खायचं, जाऊन शिना आणलं पार्सल टाकाय गेल्यावर आणि हे चालू केलंय. मला म्हणते तू काय करू नको, आज मी तुला करून देतो, बघ कसं आहे कसं नाही. मी म्हणलं मला काय न ग, तुम्ही कसं करताय तेवढं मला आज बघू द्या. तर भगुलं कसं पुसायचं चालू आहे बघितलं, स्वच्छता चालू आहे हो, स्वच्छता सगळं स्वच्छ काय असेल ती. तर आता बहिणीनं भगुलं ठेवलंय, सगळं केलं, उलताना कोण आणायचं
बोलताना काय करताय आपला हातायचं मग दोनच पळ्या,
आता इथं. तर बघूया तेल किती वाटते आता. दोन पळ्या तेल, तर गेल्या बघा दोन पळ्या तेल.
हे बघा हे दोनच पळ्या.
तर हे हलवू का मी, का तुम्ही हलवताय?
माझी मी तो हातच लावू नको.
अरे बापरे, तर आपल्याला आज हात लावू नका म्हणते ते, काय करायचं ते आमचे आम्ही करतो, म्हणजे माझे मी करतो म्हणते आता या. बरं झालं की मग देवच पावला म्हणायचं, करू द्या खाऊ द्या, काय करायचं आपल्याला. तर तेल कडलंय वय, जाळ पण धनक्याबाज लागला या, या लवकर.
माझी बोट खराब केली म्हणून मी काय केलंय माहित आहे का, जरा हाताला सेफ्टी मोजा आणला हो.
हा आणला वय, त्या तसं करू नका, त्याला हळद लावा की उशी.
हा
काय खरं नाही बया.
आपली पद्धत आहे तशी आहे बघा.
हे चरबी आहे बरं का बहिणीनो.
जरा मी इकडे येते वैशी काय मला कळनाच.
जाळ भरपूर आहे त्यामुळे लागले करपाय. आणि आता ही चालली आपली वजडी.
आता त्याला हळद मीठ लावायची असती. तांदूळ ही आणला नाही का? करू जाणं ती मॅच व बर का. छू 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 कोंबड्या व तर बहिणीनं बघा कसं चालू आहे कसं नाही. बोलाय सुद्धा काय तोंडाला झालं वय आता गपचूप गपचूप बसता या होय. <laughs> आज जाऊन बोकडाचं मटण आणलंय. सा सांगितलं होतं बरं का सकाळी आणणार आहे म्हणून शिना, पण पोरासनी माहित नाही की आज ही बेत आहे म्हणून. होय.
तर आता ही जरा थोडस फ्राय झालंय, आपण काय वेगवेगळं शिजवत नाही, आपण सगळं एकातच बनवणार आहे काय. तर हे बघा याला हळद मीठ एकाच ठिकाणी लावलंय. आता ही टाकायला लागलोय.
अव कालवा किती जरा हलवा की ही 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 ही.
अहो त्यात हल हलवायची गरज हिथं नाही, त्यात सगळ्याला लागतंय.
बर बर चला.
तिथं कसं आहे ताट आपलं थोडं आहे हो, हलवताना पडलं पिडलं म्हणजे त्या किलोतलं कमी होईल ना.
असं आहे काय? असं आहे काय?
तर हे बघा, गेलं सगळं.
बघूला दुसरं घ्यायचं असतं मोठं.
लय करायचं नाही,
थोडाच करायचा आहे काय? थोडा रसा करायचा आहे वय. मोठ्यानं बोला की मला ऐकाय नाही तर बहिणीनं तेव्हा का हलवाय चालू आहे, एक जीव करायला चालू आहे. तेल कमी पडलं का नाही?
काय काय नाही नाही, कारण परत अजून आपल्याला दोन पळ्या तेल लागल किंवा एक पळी लागल.
जाळ तर ढणक्याबाज लागलाय बहिणीनं. हो का आहे का जाळ मस्तपैकी चुलीला हाय, बघुल्याला जेवढा जाळ पाहिजे तेवढा हाय. आणि मटण पण एकदम बघा फ्रेश आणलंय ताजं ताजं, त्यामुळं मटण चवीला लागणार आहे. फक्त खाणारच पाहिजे ते हाय का?
तयारी चालू आहे आपल्या मटणा करता. मॅडमला स्पेशल बसवलंय आज लसूण सोलायला.
तर काय करायचं, आम्ही हाय की कामाला.
तर लसूण किती घेतलाय? हा, आणि आपण ह्यात परत भाजी बनवताना लसूण पण टाकणार आहे बघा. दोन तीन गड्ड मस्त बाकी सवळून टाकायचं ह्यात, एक नंबर भाजी होती.
असं आहे.
हा,
दोन गट कशाला, चार पाच टाकाय की त्याशिवाय तुम्हाला
चौघाच नाही, चौघाला एक एक तर टाकू.
मग हाय असं चुलीवरनं टाकते हो, हे हाय असं.
हा हा
सण केला घोटाळा. मटण शिजवायचं होतं, मटण दाजीला खायचं होतं, तेवढ्यात आला रपा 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 पाऊस, त्यामुळं चुली बी लागली विजवायला. आता कसं घेतलंय बघा सगळं दाजीने. हवा इथं काय काय घेतलंय दाखवा सगळं. हा
बघा हे आपला घरचा सुका काळा मसाला, ही कोथिंबीर आहे आणि ह्यात आहे मीठ. काय तुम्हाला मीठ दाखवण्यात माझी कोथिंबीर सांडली. आणि हे आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट कोथिंबीर सहित, आणि टमाटून कांद आज वापरून बघा म्हणलं जरा काय बदल होतोय का. बोकडाचं मटण आहे आणि हे आपलं बोकडाचं मटण असं शिजलंय बघा. ह्यात आहे तेल.
तर हे बघा हे कसं शिजलंय बघा,
शिजलंय मस्त पैकी.
कसं आहे, नादच करायला नाही आपला. चुलीवरलं ती चुली या असं मटण शिजलंय ना, असा रसा आहे. नुसते हळदीत आणि मिठात शिजवलंय, बाकी काय टाकलं नाही बघा.
झालं का नाही भुगल्यातलं?
अहो हाय की राव, बघा ही कशा पाईप आहे त्या. बघा ही पाईप कशी आहे. आता याला ठेवतो खाली बरं का,
किती याड दांड ग नव, किती याड दांड ग हातानं करून खायचं म्हणल्यावर किती अवघड आहे.
आपल्याला करायचं आहे भगुल रिकाम.
आ होय झालं का नाही?
बघा हे आपलं गेलं भगुल.
झाड तर बघा का कसं लावला बघितलं किती याड. तर बहिणीने भिजलं होतं बरं का, पाऊस आला ह्या इकडं सगळं शितोडं आलतं, त्यामुळे उचलून बघूला घरात नेलं ह्यांनी. परत अजून बाहेर आणलं कारण की आज चुलीवरच खायचं आहे. याड दांडग लागलंय चुलीवरचं खायचं,
अहो चुलीसारखी चव कशात आहे? कशातच नाही. दररोज ते गॅसवर लई करून खाचल पण चव आहे का? अहो जुन्या परंपरेला जोड नाही तोड नाही.
त्यामुळे ही नव का असं अपदत धूर लागतंय. कसं धूर लागतंय, डोळं कसं होत या अगो बाई गे
काय असं. तर हे बघा ही एक पळी तेल ओतलं, तेल बी संपलं या. ही दोन पळ्या ओतल्या बघा. जरा आता कडू देऊन थोडेसे आपले गिरवी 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 टाकून घ्यायची. घेतो बघा आता ही गिरवी जरा लागलेली ह्याला पुसून आणि ही प्लेट घालतो इथं
टाका बसून करायचं अजून चालू आहे बसून.
पालती. आता मस्त बाकी
काय मस्त पैकी.
आपला कांदा लसूण पेस्ट आधी टाकणार आहे मी बरं का.
बर
तर हे बघा ह्यातनं जेवढं आहे तेवढी पूर्ण टाकणार आहे, कारण आता दुसऱ्या कशाला वापरायची बी नाही हो. भाजी आज आपल्याला नुसते भातात खाय बनवायचे, स्टाईल मध्ये बनवायची आणि अशी पळी घ्यायची आणि नुसतं असं ढवळायचं बघा, दुसरं काय करायचं नाही. खाली जाळ बी डानक्या भात चालू आहे नुसता, कसा लगी कलर बदललाय.
ही जरी नाही टाकलं भाजीत तरी पण चालतंय बरं का, तरी पण भाजी आपली चांगली होते, कारण आपण तुम्हाला दाखवलंय की भाज्या कशा होत्या ते. तरी पण म्हणलं असू दे, आज बोकडाचा बेत आहे म्हणलं जरा टाकू म्हणलं. अर्धा कांदा आणि अर्धा टमाटो घेतलंय.
त्यांना आज घट्ट भाजी करून खायची.
अहो कसं आहे, वेगवेगळ्या भाज्या बनवल्या पाहिजे, ते वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ल्या पाहिजे, ते त्याशिवाय चव कशाला आहे कशाला नाही कळत नाही. तर आता हे आपल्या आलंय भाजत, तर आता हे काही सगळं टाकायचं नाही बरं का.
तुम्हाला जेवढं टाकायचं आहे, जेवढं घ्यायचं आहे तेवढं घ्या.
तर हे बघा ह्याच पळीनं एवढं घेतलं बघा.
घ्या की अजून थोडी.
तुम्ही सांगताय म्हणल्यावर अजून थोडी घेतली बघा.
खावा ते करून शिना चांगला तर करायला लागला. मी करायचं असतं म्हणजे माझी मी अगं मग ती माझी माझी मी केलं असतं. का तुम्ही करताय म्हणल्यावर सांगाय पण नका का? आ
अहो सांगा की, पण कसं आहे लय असं भाजी बनवायची नाही ना आपल्याला. थोड्या भाजीला मसाला जास्त झाला ही म्हणजे गिरवी तर मग ही होतंय. आणि आता ह्यात म्हणजे मेन तेल आहे नाही कमी पडलंय.
लय नाही तेल नाही.
तर आता आपण काय करणार आहे की सूप ओतायचं. हळदीदार पिवळं सूप ओतलं बघा.
तर भाजलं घ्या मसाला टाकून शिना. मसाला मसाला घ्या टाकून.
अहो तुमची पद्धत वेगळी, माझ्या पद्धतीने मी करणार आहे, तुम्ही गडबड करायची नाही माझ्यापाशी काय.
दुसरी पण काम आहे ती, एकच काम कुठं मागाय आपल्या.
तर हे आपला एक किलो चमच्याचा एक किलो मसाला. तर ह्या बघा ही एक चमचा टाकला आणि आता ही अर्धाच
टाका अजून थोडं, लय टाकू नका, कमी करा.
हे बघा, कारण मागल्या वेळेस दोन चमचे टाकलं होतं, तिखट भरपूर झालं पोरांनी खाल्लं नाही, त्यामुळं यावेळेस कमीच टाकलाय मसाला. तर हे बघा कसं आहे कलर कसा आलाय बघा, नुसता टाकूस तो फुकून इथं ठसका लागायची बारी आली.
तर बहिणीनं तेल सुटायला लागले बरं का, ही बाहेर असल्यामुळं सगळं वारं गोठमाळत या.
आता ही आपण जाणार आहे बघा ह्या सगळं. ही जरा ताट पुसून घेतो खालनं, काही घाण असली तर पडू नये म्हणून, आणि एकदमच टाकणार आहे. तरी तुम्हाला दाखवतो हे बघा चाललं बघा हे बघा.
टाका खाली ताट होता तसंच मग आता सगळं एकदम एक जीव करा सगळ्याचा.
ताट जरा खाली ठेवतो.
बहिणीनं एक जीव करू द्या ह्यांना, ह्यांना म्हणलं सगळंच घ्या टाकून शिना, कारण की ती जी मसाला त्यांनी टाकलेला आहे, मसाला म्हणजे आपलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, आपलं काळा मसाला, सगळ्याचा जीव एक करू द्या त्यांना, कारण की कलर कसा येतो बघा. तर जाळ खाली असा आहे.
हे बघा ही झाली भाजी आपली अशी. यात अजून वतायचं आहे आपल्याला एक तांब्याभर पाणी. तर आपण हे घरातनं गरम करून आणलं होतं, ते आता ताट खंगळून वतायचं आहे.
कसं वाटतंय मग आता खायचंच आहे ना? आ आली बरं का भाजी बहिणीनं?
कशी तरी आहे बघा, निसते उकळी येते त्यामुळे तरी जाती साईडला काय. तर आता ह्यात घेऊया आपण थोडी कोथिंबीर टाकून.
भाजी घट्ट झाली का नाही?
अहो भाजी घट्टच बनवली कारण आज आपल्याकडे भाकरी नाही त्या.
मग काय आहे ते आज?
आज मस्त पाकी इंद्रायणी राईस आणलाय.
बर.
जिरा राईस बनवून
इंद्रायणी राईस करायचा का जिरा राईस करायचा नेमका?
इंद्रायणी राईस आणलाय पण त्याचा आपण जिरा राईस बनवणार आहे.
तर ही जाळ ह्यानी बंद केलाय बरं का चुलीचा, कारण की अं, भाजी एकदम आपली झाली जामपैकी.
कशी तरीन कशी चरबी आहे हो का, नात करायचं नाही हो.
बघताच तोंडाला पाणी सुटतंय मग म्हणतोय.
हे बघा ही मटन बी कलर बी बघा, आणि हे बघा ही भाजी बी बघा कशी आहे. हे बघा पाण्यागत आहे का भाजी, कशी आटरून गटमुट आहे. हे बघा ढवळून दाखवतो पूर्ण, काय ह्यातला कटकुट ढवळला म्हणून पळून जात नाही बघा. याला लागतो प्युअर आपला मुटका मसाला, तवा बनते त्या अशा इरसाल भाज्या.
कशी आहे भाजी?
नात करते काय मा.